नमस्कार, आपण पाहताय पंढरपूर लाईव्ह. आता मी पंढरपूरमधील इसबावी या ठिकाणी विसावा मंदिरच्या समोर उभा आहे. pandharpur पुणे या पालखी महामार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असून याकडं प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेते मंडळीचं दुर्लक्ष होत असल्याचं वारंवार दिसून येत आहे. आत्ताही मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी काम चालू आहे, तर या ठिकाणी अक्षरशः साईड पट्टीच्या ठिकाणी आणि जिथं जिथं खड्डे वगैरे आहेत अशा ठिकाणी चक्क मुरमाऐवजी माती भरण्यात येते. या मातीमुळं ऐन वारीच्या काळामध्ये जेव्हा पाऊस पडेल तेव्हा वारकऱ्यांना चिखलातून प्रवास करावा लागणार आहे. अनेक वाहनं या रोडवरून घसरण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तरी याकडं प्रशासनानं आणि राजकीय नेते मंडळीनं लक्ष घालणं अतिशय आवश्यक बनलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आज पंढरपुरातील इसबावी परिसरातील घंटी हे या भागातील समाजसेवक यांनी याबाबत वेळोवेळी आवाज उठवला आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया नेमकं या रस्त्याच्या कामाबाबत कशा पद्धतीनं कुचराई केली जाते. काय सांगाल?
या प्रभागातील इसबाई या वार्डातील माजी नगरसेवक घंटे मेंबर म्हणून मी काम पाहत आहे. जर या रोडच्या कामासंदर्भात सांगण्याबाबत म्हणलं तर ह्या रस्त्याच्या कामाचा अजिबात नियोजन नाही. आज जर तुम्ही साधारण जर बघितलं तर वाखरीमध्ये एक पूल चालू आहे त्या प वड्यामध्ये, त्या वड्याच्या पुलापाशी अक्षरशः खाली माती भरली आणि त्याच्यावर कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे. आणि आज या इसावा मंदिरपाशी आज आपण महाराष्ट्रातील लाखो पालखी, आज संतांच्या पालख्या इथं या पंढरपूरमध्ये येतात. ज्ञानेश्वर महाराज असू द्या, तुकाराम महाराज असू द्या, मुक्ताबाई असू द्या, एकनाथ महाराज असू द्या, ह्या सर्व मोठमोठ्या मानाच्या पालख्या येत असतात. पंधरा ते सोळा लाख भाविक ह्या आपल्या पंढरपूरमध्ये येत असतात. आदरणीय व केंद्रीय रस्ता वाहतुकीचे आपले नितीन गडकरी साहेब यांनी पंढरपूर पांडुरंग म्हणजे पुन्हा ते पंढरपूरपर्यंत जे केंद्र शासनाने जे पैसा दिलेला आहे रस्त्यासाठी, ह्या रस्त्याच्या पैशाबाबत त्यांनी दिला आहे, पण त्याच्या मागे जे अधिकारी आहेत हे अधिकारी लोक कुठल्याही प्रकारे बघायला नाहीत. जे रोडचे कंस्ट्रक्शनवाला आहे, आता सध्याला जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसल कंप्लीट माती आहे साईड पट्टीवर, आणि त्या सुद्धा साईडला त्यांनी तिकडं कंप्लीट माती भरलेली आहे. एकतर हा रस्ता त्यांना उकरायला अलाउड नव्हता. मी ज्या टायमाला अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर त्या अधिकाऱ्याने मला सांगितलं गेलं की फक्त वाखरी हद्दीपुरता जेवढा रोड आहे तेवढा पूर्ण करा म्हणून या कंस्ट्रक्शनला सांगितलं होतं. तर या कंस्ट्रक्शनवाल्याला मनमानी कारवाई करून आपल्या शहर हद्दीमध्ये हा रोड उकरला.
काही कारण असताना, आणि हा त्याला झेपला नाही. आज सहा महिने झाला हा रोड उकरून, त्यांना याच्यावर पाणी मारत नाहीत, कुठल्याही पद्धतीच्या कामाची क्वालिटी नाही, क्वालिटी चेक करायला कोण नाही. ही संध्याकाळची कामं चालू करतात. हा मिक्सरनं नियमानुसार जर मिक्सरनं हे आणायला पाहिजे होतं, हे मिक्सरनं न आणता साधारण त्यांनी टिप्परमध्ये माल आणून ते मशीननं ओढून त्याच्यामध्ये मिक्स आपले डस्ट वगैरे घालून सिमेंटचं प्रमाण कमी वापरून त्या प्रकारे या लोकांचं यांचं काम चालू आहे. आणि ह्याचा परिणाम आमच्या वारकऱ्यांवर होणार आहे. कारण का तर आज इसावा मंदिर हे इतकं मोठं आहे, इथं या इसावा मंदिरावर येणारे नागरिक पहिले इथं पांडुरंगाचं दर्शन घेतात, इसावा घेतात. हा इथं रिंगण असतंय उभं, आपल्या पंढरपूरचं पहिलं लास्ट रिंगण ही उभं इथं असतंय वारकरी संप्रदायाचं. या रिंगणासाठी हा यांनी चिखल भरलेला आहे. जर इथं जर एखाद्या वारकऱ्याचा पाय मोडला घुसून अडकून तर याला जिम्मेदार कोण आहे?